सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मेशमानंदी वल्लभम ज्ञानेशु भगवान विष्णू निवृत्तिर भगवान हर सोपानु भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला योऽंत प्रविश्य मम वाञ्छमिमां प्रसुप्ता संजीवयत्य किल शक्तिधरस्वधाम्नाम् अन्य उच्च हस्तचरण श्रवणत्वागादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं.
थोडा पुढे करा. राहू दे ना पुढे. बस. खाल कर ते. खाल कर, उठ ना. कर खाल, खाल कर, बस.
बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेसाठी घेतलेला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतला सातव्या अध्यायातील एकोणाविसाव्या क्रमांकाचा श्लोक आहे. या श्लोकावर अल्पस बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं आहे. तो म्हणजे असा की भगवान कपालेश्वरांच्या कृपा आशीर्वादाने, श्री ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या प्रेरणेने आणि हरिभक्त परायण गुरुवर्य नानांच्या प्रयत्नाने आणि तुम्हा सर्वांच्या पूर्ण सहकार्याने भव्य दिव्य दिंडी सोहळा कपालेश्वर ते त्र्यंबकेश्वर चालत आहे. या सोहळ्यामध्ये भजन, भोजन, शिस्त, सेवा आणि गुरुवर्य नानांचं वैराग्य आहे आणि नानांच्या कृपेने मी इथं बसून बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तसं पाहिलं तर आज माझ्या जीवनातील अविस्मरणीय दिवस आहे, कारण मी नानांच्या कृपेने आणि आशीर्वादाने पहिले प्रवचन करत आहे आणि हे मी माझे परमभाग्य समजते. खरं पाहिलं तर इथं बसून माझा बोलण्याचा अधिकार नाही आणि तेवढा अभ्यासही नाही, तरी पण सद्गुरूंच्या कृपेने मी प्रयत्न करेन. अहो कृपा काय करत नाही, होता कृपा तुमची पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा अगाध. माऊली ज्ञानोबा यांच्या कृपेने रेडा वेद बोलतो, निर्जीव भिंत चालते, मग मी नानांच्या कृपेने मी का बोलू शकत नाही? माझ्याही पाठीशी गुरुवर्य नानांचा आशीर्वाद आहे, म्हणून मी सुद्धा तोडकं मोडकं बोलण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या समोर बोलणं एवढं सोपं नाही, कारण तुम्ही शिवस्वरूप श्रोते आहात. माऊली सांगतात, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तुम्हाला अर्चित असे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती स्वीकाराल की. म्हणून तुमच्या सर्वांच्या चरणावर, गुरुवर्य नानांच्या चरणावर, पंडित बाबांच्या चरणावर, चंद्रकांत महाराजांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करते आणि आपल्या सेवेकडे वळते. या श्लोकामध्ये भगवान संतांच्या दुर्लभ भेटीचं वर्णन करतात. बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती समहात्मा सुदुर्लभ. भगवान सांगतात परमार्थ एका जन्माने होत नाही, त्याच्यासाठी अनेक जन्म घ्यावे लागतात. बहुनाम जन्मनामंते, तेव्हा ज्ञानी माणूस मला येऊन मिळतो, ज्ञानवान माम प्रपद्यते आणि सर्वच ठिकाणी भगवान परमात्मा व्यापक आहे अशी ज्याची वृत्ती आहे असा महात्मा दुर्लभ आहे. जगद्गुरु शंकराचार्यांनी विवेक चुडामणी नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्याच्यात आचार्य वर्णन करतात की तीन गोष्टी अत्यंत दुर्लभ आहेत.
दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रहेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संशय. आचार्य सांगतात तीन गोष्टी दुर्लभ आहेत. कोणत्या गोष्टी दुर्लभ आहेत? ज्या गोष्टींमुळे देवाचा अनुग्रह होतो. भगवंताचा अनुग्रह होण्याकरिता मनुष्य देह लागतो, म्हणून नरदेह दुर्लभ आहे. आणि दुसरी गोष्ट मुमुक्षता दुर्लभ आहे. आणि तिसरी गोष्ट महापुरुष संशय, महापुरुषांची भेट म्हणजे संतांची भेट दुर्लभ आहे. पहिले नरदेह दुर्लभ सांगितला. नरदेह दुर्लभ आहे, अनेक प्रमाण आहेत. नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना, किंवा वासुदेव पोडी तोटा हो, उठी उठी लवला हो, दुर्लभ हा मानव देह म्हणे तुकया बंधू स्वहित लवला हो. तुम्ही अत्यंत श्रवणातील माणसं आहात, त्याच्यामुळे तुमच्या पुढे प्रवचन करणं सर्वसामान्य गोष्ट नाही. शास्त्रामध्ये चार गोष्टी सांगितल्या, पाप, पुण्य, ज्ञान आणि अज्ञान. पापामुळे अधोगती मिळते, पुण्यामुळे सद्गती मिळते, ज्ञानाने मोक्ष मिळतो आणि अज्ञानाने माणूस बद्ध राहतो. मग या चार गोष्टींमुळे हे चार विषय मिळाले. मग नरदेह कसा मिळाला? नरदेह पापाने मिळतो का? नाही. नरदेह पुण्याने मिळतो का? नाही. ज्ञानाने आणि अज्ञानाने सुद्धा मिळत नाही. मग कसा मिळतो? सगळ्यांना माहिती आहे. पाप पुण्य समान समितै पाविजे कर्मभूमी. पाप पुण्य समान झालं म्हणजे नरदेह मिळतो, पण पाप पुण्य समान करता येत नाही, ते व्हावं लागतं. तो योगायोग आहे. जसं पावलो हा देह कागटाळी न्याय, न घडे उपाय घडो आले. नकळत एखाद्या आंधळ्या माणसाच्या हातात कावळा सापडावा तसा हा नरदेह तुम्हा आम्हाला नकळत मिळाला. पाप पुण्य समान करता येत नाही, कारण काय केलं म्हणजे पाप होईल आणि काय केलं म्हणजे पुण्य होईल हे आपल्याला कळत नाही. आपण पुण्य करायला जातो, आपल्या हातून नकळत पाप होतं. पुण्य करता होय पाप. पाप पुण्याला शास्त्राची नजर आहे. एखाद्याला दूध पाजणं पुण्य आहे का पाप? पुण्य होतं, पण सगळ्यांना दूध पाजून पुण्य होत नाही. नाथराय सांगतात, अंधापुढे दीप खरासी चंदन, सर्पा दुग्ध पान करू नये. आंधळ्या माणसाला दिवा लावून उपयोग नाही आणि सर्पाला दूध पाजून उपयोग नाही. शास्त्र आहे, सर्वाभूती द्यावे अन्न पात्र द्रव्य विचारून, कुठेही दान करू नये. एखाद्या दारुड्याला जर पैसा देऊन दिला, तो नाश्त्याच्या नावाने पैसा घेतो आणि प्यायला निघून जातो. अशा माणसाला दान करून पुण्य होत नाही. म्हणून काय केलं म्हणजे पुण्य होईल आणि काय केलं म्हणजे पाप होईल हे आपल्याला कळत नाही. म्हणून पाप पुण्य समान करता येत नाही आणि नरदेह मिळत नाही. म्हणून नरदेह दुर्लभ सांगितला. आणि दुसरी गोष्ट मुमुक्षु दुर्लभ सांगितला. मग मुमुक्षु म्हणजे काय? तर ज्याला मुक्त होण्याची इच्छा आहे त्याला मुमुक्षु म्हणतात. मी तुम्हाला विचारते, पैसा मिळावा याकरिता तुम्ही तळमळ करता का इच्छा करतात?
तळमळही करतात आणि इच्छा सुद्धा करतात. मग देव मिळवण्याकरता तुम्ही इच्छा करतात का प्रयत्न करतात? फक्त इच्छा करतात, प्रयत्न करत नाही. मग देव मिळावा अशी ज्याची इच्छा आहे, इच्छा असून जो प्रयत्न करतो त्याला मुमुक्षु म्हणतात. त्या मुमुक्षुचं वर्णन, त्या साधकाचं वर्णन या नाथाच्या अभंगात केलं आहे. तो मुमुक्षु म्हणतो, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, काय खंड येईल कर्म. या अभंगामध्ये पूर्णपणे साधकाचं वर्णन केलं आहे. आपणही त्या भगवंताची वाट पाहावी की आपल्याकडे परमात्मा आला पाहिजे, वाट पाहिली पाहिजे, संसाराचा वीट आला पाहिजे. तुकोबारायांना संसाराचा वीट आला. महाराज म्हणतात, पुरे पुरे हा संसार, कर्म बळीवंत दुस्तर, राहोनी दिसती एके ठाई निश्चळ. देवा अरे हा संसार पुरे झाला असं तुकोबाराय म्हणतात बरं, मी नाही म्हणत. आपण संसाराला पुरे म्हणत नाही. पुरे म्हणणारा एखादाच महात्मा असू शकतो आणि तो साधक महात्मा देवाला विनंती करतो. तो म्हणतो, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. देवा हे दुस्तर कर्म आहे, या कर्मातून मला सोडव देवा, अशी जो प्रार्थना करतो त्याला मुमुक्षु म्हणतात. असा वीट येणं आपल्याला शक्य नाही, म्हणून मुमुक्षु दुर्लभ सांगितला. आणि तिसरी गोष्ट संतांची भेट दुर्लभ सांगितली आणि त्या संतांच्या दुर्लभ भेटीचं वर्णन आजच्या प्रवचन रूपी श्लोकामध्ये आहे. बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती समहात्मा सुदुर्लभ. भगवान सांगतात परमार्थ एका जन्माने होत नाही, त्याच्यासाठी अनेक जन्म घ्यावे लागतात. मग ज्ञानी माणूस मला येऊन मिळतो, सर्वच ठिकाणी भगवान परमात्मा व्यापक आहे, अशी ज्याची वृत्ती आहे असा महात्मा दुर्लभ आहे. माऊली या श्लोकावर व्याख्यान करतात, जयाची या प्रतितीचा वाखोरा, पवाडू होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा दुर्लभो अति. इथे वखार शब्द आला आहे. वखार म्हणजे गाव नाही बरं, वखार म्हणजे लाकडं कापायचं वखार. या वाखारीत कसंही लाकूड टाका, पाटे पाडून सरळ करतं, तशी ही सुद्धा संतांची वखार आहे. या वाखारीत आमच्यासारखे ओबडधोबड लाकडं सरळ होतात. वाल्या कोळी एवढा पापी होता, नारदाच्या वाखारीत सापडला, वाल्याचा वाल्मिक झाला. जयाची या प्रतितीचा वाखोरा, पवाडू होय चराचरा. या वाखारीत भेद नाही, यारे यारे आपला आपला, यारे यारे चिकना चिकना असं नाही. चराचरा पवाडू, कोणीही असू द्या, खटनट यावे शुद्ध होऊन जावे, अशी ही सुद्धा संतांची वखार आहे. म्हणून असा महात्मा दुर्लभ आहे. नाथराय सुद्धा भागवतात वर्णन करतात, व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, चंद्रामृत हाताचडे, हरिप्रियाची भेटी ना तुडे, तो दुर्लभ भाग्य गाडे तया मनुष्या. नाथराय सांगतात, वाघाचं किंवा सिंहाचं दूध काढता येईल, वाघिणीचं नाही बरं, वाघाचं म्हटली मी, कदाचित काढता येईल, कारण देवाने सुद्धा बैलाचं दूध काढलं.
बैल दोहितो नंदा घरी, त्याचं दूध काढता येईल, पण संतांची भेट त्याहून कठीण आहे. अशक्यप्राय गोष्टी शक्य होतील, पण साधूंची भेट दुर्लभ आहे. म्हणून महाराज म्हणतात, चंद्रामृत सुखे सेवील, असता जाता रवी धरवेल, बाह्य हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईगा. म्हणून महाराज म्हणतात, बहु अवघड आहे संत भेटी. संतांची भेट अवघड आहे. मग का हो संत भेटत नाही का? भेटतात ना, पण कधी? महाराज म्हणतात, अर्थ काम चाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या, वर्ते समाधान जाणून नेन त्या साधू भेटी देती तया अवचितारे, ऐसे ऐसे याने भेटती ते साधू. अंतकरणात पैशाविषयी चिंता नाही, कामाविषयी कुठलीच पर्वा नाही, अशी ज्याची अवस्था होते साधू भेटी देती तया अवचितारे. मग संत सगळ्यांना भेटतात. अशी वृत्ती सगळ्यांची हो, अशी निवृत्तीनाथांच्या चरणी, कपालेश्वर भगवंतांच्या चरणी प्रार्थना करते आणि झालेली सेवा गुरुवर्य नानांच्या चरणावर समर्पित करते. काही चुकलं असेल तर माझ्या बुद्धीचे दोष, जे काही बरोबर आहे ते गुरुवर्य नानांचं आहे. म्हणून नानांच्या चरणावर, पंडित बाबांच्या चरणावर, चंद्रकांत महाराजांच्या चरणावर, तुम्हा श्रोते सज्जनांच्या चरणावर मा-, माथा टेकवते आणि थांबते. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.